नमस्कार, आज आपण बनवत आहे मिक्स डाळीचं वरण. नेहमी आपण एका डाळीचं वरण बनवतो, आज आपण बनवत आहे पाच डाळी मिक्स करून वरण. हे वरण एवढं मस्त लागतं की जर तुम्ही एकदा बनवाल तर तुमच्याकडे वारंवार हे वरण नक्कीच बनवलं जाईल. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे मिक्स डाळीचं वरण बनवण्याकरता या ठिकाणी मी घेतलेली आहे एक छोटी वाटी तुरीची डाळ. तुरीची डाळ नेहमी थोडी जास्तच घ्यायची आणि याच वाटीने आपल्याला सर्व डाळी अर्धी अर्धी वाटी घ्यायची आहे. आता टाकत आहे मसूरची डाळ, मुगाची डाळ. मुगाची डाळ मी सालीची घेतली आहे, तुम्ही बिना सालीची सुद्धा मुगाची डाळ घेऊ शकता. आता टाकत आहे उडदाची डाळ आणि आता टाकणार आहे चण्याची डाळ. आपण यामध्ये पाच प्रकारच्या डाळी टाकलेल्या आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीनदा पाण्याने याला छान स्वच्छ करायचं आहे. सर्व डाळी बघा आपण पाण्याने दोन ते तीनदा छान धुवून घेतलेले आहे. आता या ठिकाणी मी घेतलेला आहे कुकर. या डाळी आपल्याला कुकरमध्ये घालायच्या आहे. तुम्ही या डाळी एखाद्या डब्यामध्ये घालून सुद्धा शिजवू शकता. मी डायरेक्ट या डाळी कुकरला लावत आहे. सर्व डाळी बघा मी कुकरला टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे पाणी. या ठिकाणी पाणी मी दीड ग्लास घातलेला आहे. जर तुम्हाला कळत नसेल की या डाळींमध्ये पाणी किती टाकायचं तर तुम्ही या सर्व डाळी एका कटोऱ्यामध्ये मोजून घ्यायच्या आणि त्याच्या तीन पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपण यात टाकणार आहे अर्धा छोटा चमचा हळद. आता आपण कुकरचं झाकण लावून याच्या चार सिट्या काढून घेऊया. ही डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. चार सिट्या झालेल्या आहे, कुकर आपला थंडा झालेला आहे. या ठिकाणी बघा मी घेतलेला आहे थोडासा कढीपत्ता, दोन लाल सुक्या मिरच्या, दोन टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक चमचा घेतलेली आहे अद्रक लसणाची पेस्ट. डाळ सुद्धा बघा आपली छान शिजलेली आहे. आता आपण ही डाळ छान घोटून घ्यायची. डाळ घोटून घेताना यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर डाळ आपल्याला पुन्हा छान घोटून घ्यायची आहे. डाळ आपण छान घोटून घेतलेली आहे. आता आपण आपल्या वरणाला फोडणी देऊया. तेल बघा आपलं गरम झालेलं आहे. आता यात टाकत आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. जिरा आणि मोहरी बघा छान तडतडून झालेली आहे. आता यात टाकत आहे एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, थोडासा हिंग. आता आपण यात टाकत आहे हिरवी मिरची आणि कांदा आणि लाल सुक्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता. हे सर्व आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला कांदा गुलाबी रंगावर येत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला छान परतून झालेला आहे. आता आपण यात घालणार आहे मसाले. एक चमचा घेतलेला आहे लाल तिखट, थोडीशी हळद घेतलेली आहे, एक चमचा घेतलेला आहे धने पावडर, आणि एक चमचा घेतलेला आहे आमचूर पावडर आणि अर्धा चमचा घेतलेला आहे किचन किंग मसाला. या ठिकाणी तुम्ही गरम मसाला किंवा काळा मसाला सुद्धा घेऊ शकता. मसाले आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचे आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये घालायचं आहे टमाटर. टमाटर छान परतून घ्यायचं. टमाटर आपलं छान नरम होईपर्यंत याला शिजू द्यायचं. टमाटर बघा आपलं छान नरम झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे थोडंसं पाणी. पाणी टाकल्यामुळे जे आपले मसाले आहे छान एकजीव होतात आणि आपले जे टमाटर आहे ते सुद्धा एकदम नरम होतात. याला थोडं परतून घ्यायचं. याला बघा छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यात घालणार आहे आपली डाळ. सर्व डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. सर्व डाळ बघा आपण कढईमध्ये टाकून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते सुद्धा या डाळीमध्ये टाकायचं आहे. डाळ तुम्हाला किती पातळ किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यात टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर याला छान मिक्स करायचं आणि आपल्या डाळीला छान एक उकळी येऊ द्यायची. आपल्या वरणाला बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे. मस्तपैकी आपलं मिक्स डाळीचं वरण तयार झालेलं आहे. आता यात टाकायचं आहे कोथिंबीर. गरमागरम आपलं मिक्स डाळीचं वरण तयार झालं आहे. मस्तपैकी भाकरी किंवा गरम गरम भात असेल तर हे वरण खूप मस्त लागतं. अशा प्रकारे तुम्ही हे वरण नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.